मी धनंजय सुतार तुम्हा सर्वांचे आपल्या श्री राजलिंगेश्वर सेवा समिती या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपल्या स्वयंभूंचा उत्सव माघ शुद्ध एकादशी रोजी श्री राजलिंगेश्वर शिवालय स्थापना समारोह तसेच वीर नागरस महोत्सव व श्री अमुगीदेव उत्सव स्वयंभू श्री राजलिंगेश्वर भगवान यांच्या आशीर्वादाने आपण हा पवित्र सोहळा शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी आपल्या स्वयंभू श्री राजलिंगेश्वर मंदिर तीर्थक्षेत्र पुळूज तालुका पंढरपूर येथे मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला.
तसेच 24 फेब्रुवारी 2017 रोजी पुळूजचे ग्रामदैवत स्वयंभू श्री लिंगेश्वर भगवान म्हणजेच महादेव यांच्यावर स्वयंभू श्री लिंगेश्वर पुराण नावाचा युगानुयुगाची माहिती संशोधन करून आध्यात्मिक पद्धतीने रेखाटन केलेला ओवीबद्ध ग्रंथ प्रकाशित झाला.
स्वयंभू श्री राजलिंगेश्वर मंदिराची स्थापना इसवी सन 1122 म्हणजेच 12व्या शतकामध्ये यादवकुलीन राजा सिंघण यांच्या आदेशाने श्री अमुगीदेव यांच्या हस्ते झाली, असा उल्लेख इतिहास संशोधक ग. ह. खरे लिखित पुस्तक दक्षिण भारतातील शिलालेख तसेच स्वयंभू श्री राजलिंगेश्वर पुराण या ग्रंथामध्ये आढळतो. श्री अमुगीदेव महान तत्वज्ञानी आणि साहित्यिक तसेच सोलापूरचे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी देखील यांना पुळूज येथे येऊन भेट दिल्याचा उल्लेख आहे. श्री राजलिंगेश्वर मंदिर हे हेमाडपंथी असून आसपासच्या 13 गावात या मंदिराला जमिनी दान दिल्याचा उल्लेख शिलालेखामध्ये आढळतो. ही उत्सवाची परंपरा चंद्र सूर्य तारे जोपर्यंत आहे तोपर्यंत साजरा करावा असे शिलालेखामध्ये नमूद करण्यात आले. म्हणून या उत्सवात कधीही खंड पडणार नाही असा विश्वास श्री राजलिंगेश्वर पंच कमिटीचे अध्यक्ष श्री किसन जाधव व श्री रतिलाल गावडे यांनी दिला.
या पर्वकाळात मंदिरातील सर्व देवतांचे महाभिषेक करण्यात आले. गावातील सर्व देवतांना प्रेमपुष्प अर्पण करून श्री लिंगेश्वर भजनी मंडळ यांनी मंदिरामध्ये भजन करून भक्तिभावाने शरण संत श्री अमुंगी देव यांच्या प्रतिमेवर दुपारी 12च्या सुमारास फुले अर्पण केली. श्री लिंगेश्वर सेवा समितीतर्फे सालाबादप्रमाणे विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले
व मंदिरात महाप्रसादाचे वाटप करून
सायंकाळी दीपमाळ पाजळून पुळूज ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा शिवालय संस्थापन समारोह पार पडला. तसेच श्री लिंगेश्वर सेवा समिती व श्री लिंगेश्वर पंच कमिटी पुळूज तसेच श्री लिंगेश्वर मंदिरात सायंकाळी होणाऱ्या पोथीमधून व लोकांनी पारायण करून या उत्सवाला सुरुवात केल्यामुळे पुळूज पंचक्रोशीतील भाविक भक्तांकडून याचे सर्वत्र कौतुक होत आहे.